नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आता पवित्र पोर्टलवरून दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या सचमान्यतेनुसार होणार. पदभरती संस्थांना भरावे लागणार शिपाई. खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलद्वारे भरली जातात. याच धर्तीवर आता खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक व ग्रंथपाल अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे देखील पवित्र पोर्टलमधूनच भरली जातील. शालेय शिक्षण विभागाचा तसा प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आलेला आहे. खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे पंचवीस हजार शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. त्यापैकी साडेनऊ ते दहा हजार पदे सध्या रिक्त आहेत. मात्र दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस संचमान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार असून त्यानुसार किती पदे रिक्त व अरिक्त आहेत याची आकडेवारी समोर येईल. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तात्पुरतं शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या पटसंख्येच्या सुधारित शासन निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयाच्या याचिका दाखल झाली होती. त्यावर न्यायालयाने स्टेटस को दिला असून आता न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. माध्यमिक शाळांमध्ये आठ हजार पाचशे शिक्षकांची भरती. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षणाची भरती ही सध्या सुरू आहे. प्रत्येक पदासाठी दहा उमेदवारांना मुलाखतीसाठी त्या त्या संस्थांमध्ये पाठविले आहे. त्यांच्या मुलाखती होऊन निवड झालेल्या संबंधित शैक्षणिक संस्थेकडून नियुक्तपत्र दिले जाईल. साधारणतः साडेआठ हजार शिक्षकांची भरती या टप्प्यात होणार असून तीस जून पर्यंत ते सगळेजण नियुक्त होईल असे नियोजन असल्याची माहिती शिक्षण आयुक्तांनी दिलेली आहे. संस्थांनाच भरावी लागणार शिपाई पदे. बघा, शासनाच्या निर्णयानुसार वर्ग चार मधील पदभरती बंद झाली आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्थांमधील शिपाई पद यापुढे शासनाच्या अनुदानावर भरता येणार नाही. शिपाई पद आता कायमचे रद्द झाल्याचे शाळांमधील शिपायांची कामे करणाऱ्या संबंधित शैक्षणिक संस्थान स्वतःकडे पाहून शिपाई पदे भरावी लागणार आहेत. त्यासाठी शासनाकडून कोणतेही अनुदान दिले जाणार नाही असेही अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलेले आहे. तर यानंतर बघा, शासनाचा प्रस्ताव. स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टलमधून होते. धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पवित्र पोर्टलद्वारे भरती होण्याचा प्रस्ताव शासनाने सादर केलेला आहे. धन्यवाद.